श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला विशेष असे महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील जी अष्टमी तिथी आहे तर ती उद्या आलेली आहे. योगायोग म्हणजे उद्या मंगळवार सुद्धा आहे. त्यामुळे आपल्याला कुलदेवीची घरच्या घरी ओटी भरायची आहे. तुम्हाला जर कुलदेवीच्या स्थानावरती जाऊन ओटी भरणे शक्य असेल तर तिथे जाऊन ओटी भरा, परंतु ते शक्य नसेल तर तुम्ही देवघरातच कुलदेवीची ओटता. ही ओटी कशी भरायची, या ओटीचे पुन्हा काय करावे, ओटीमध्ये कोणकोणते साहित्य असावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करणे अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वप्रथम आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपली स्नान वगैरे झाल्यानंतर देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला कुलदेवीची मात्र विधिवत पूजा करायची आहे. कुलदेवीला आपल्याला स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे. तसेच आपल्याला 5 पळी दुधाने सुद्धा अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही 11 पळी दुधाने अभिषेक करू शकता. पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर देवीची मूर्ती असेल किंवा जर फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तुम्ही सेपरेट एका पाटावरती लाल रंगाचं कापड अंथरून त्यावरती ठेवा किंवा तुम्ही देवघरामध्ये जागा असेल तर देवघरामध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. याला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर लाल रंगाची फुले जी आहेत तर ती आपल्याला अर्पण करायची आहेत. यानंतर धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि नैवेद्यसुद्धा ठेवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही फळे ठेवा किंवा तुम्ही केशर मिश्रित खीर जी आहे तर ती खास करून नैवेद्यामध्ये ठेवू शकता. काहीच शक्य नसेल तर मग तुम्ही खडीसाखर जी आहे तर ती नैवेद्यामध्ये जरी ठेवली तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे सर्वप्रथम आपल्याला आपल्या कुलदेवीची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. ही ओटी आपण मनोभावे जर भरली तर आपली आध्यात्मिक उन्नती होत असते, तसेच कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि जेव्हा आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद मिळतो तर तेव्हा आपली प्रगती कोणीही थांबवू शकत नाही. आपल्या घराची जी प्रगती होत असते, भरभराट होत असते, तर यासाठी कुलदेवीचा आशीर्वाद असणे, कुलदेवी आपल्या घरावरती प्रसन्न असणे तितकेच गरजेचे असते. कारण कुलदेवी जर नाराज असेल तर मात्र आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही. घरामध्ये सतत काही ना काही समस्या, अडचणी याच चालू असतात. त्यामुळे वर्षातून एकदा का होईना कुलदेवीची ओटी तिच्या स्थानावरती जाऊन भरायची आहे. परंतु प्रत्येकाला हे लगेच शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही उद्या अष्टमी तिथीला ही ओटी घरीच जरी भरली तरीसुद्धा चालेल.
आता या ओटीसाठी तुम्हाला जे साहित्य लागणार आहे तर बघा, ही ओटी भरायची आहे साडीने किंवा तुम्ही खणाने सुद्धा भरू शकता. साडी घेताना कॉटनची साडी घ्यायची आहे आणि नऊवारीच साडी घ्यायची आहे. तुम्ही जरी सहावारी साडी वापरत असाल तरीसुद्धा देवीची ओटी जी आहे तर ती नेहमी नऊवारीनेच भरायची आहे. अलीकडे बघा, साड्यांना अटॅच ब्लाऊज पीस असतो तरीसुद्धा आपल्याला त्या साडीवरती दुसरा ब्लाऊज पीस जो आहे तर तो घ्यायचा आहे. साडी जी आहे तर ती लाल किंवा हिरव्या रंगाचीच असावी. शक्यतो हिरव्या रंगाची घ्या, कारण श्रावण महिना आहे. श्रावण आणि हिरवा रंग यांचा अतिशय जवळचा संबंध आहे, कारण हिरवा रंग जो आहे तर तो निसर्गाचा सुद्धा रंग आहे, त्यामुळे हिरव्या रंगाचीच साडी आपल्याला घ्यायची आहे. तसेच हिरवा रंग सौभाग्याचे सुद्धा प्रतीक आहे आणि कॉटनचीच साडी आपल्याला घ्यायची आहे, कारण यामध्ये सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या आकृष्ट केल्या जातात, म्हणून आपल्याला कॉटनची रेशमी साडी जी आहे तर ती घ्यायची आहे. यानंतर काय करायचं आहे तर त्यावरती अगोदर सांगितल्याप्रमाणे ब्लाऊज पीस जो आहे तर तो सुद्धा आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर लागणार आहे तो म्हणजे नारळ लागणार आहे. नारळ जो आहे तर तो देवीकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत तर त्या आकर्षित करत असतो आणि नारळ घेताना पाणी असलेला नारळ आपल्याला घ्यायचा आहे. ज्या नारळामध्ये पाणी नाही तर असा नारळ आपल्याला वापरायचा नाही. यानंतर घ्यायचे आहे ते म्हणजे गहू. बघा, जेव्हा आपण देवीची ओटी भरतो तर तेव्हा गव्हाचाच वापर करायचा आहे. तांदूळ जे आहेत तर ते शक्यतो आपल्याला वापरायचे नाहीत, कारण तांदूळ जे आहेत तर ते फक्त ऑप्शन म्हणून घेतले जातात, म्हणून तुम्हाला गहूच घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे साडी, ब्लाऊज पीस, त्यानंतर आपल्याला नारळ घ्यायचा आहे, गहू घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे हळदी कुंकू, म्हणजे हळदी कुंकवाच्या छोट्या छोट्या पुड्या तुम्ही बांधू शकता. यानंतर खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे किंवा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. एक खारीक घ्यायची आहे, एक सुपारी घ्यायची आहे, एक बदाम घ्यायचा आहे, एक वेलची घ्यायची आहे. यानंतर एक हळकुंड घ्यायचं आहे. हळकुंड जे आहे तर ते बघा लेकूरवाळं जे हळकुंड आहे तर ते घ्यायचं आहे. म्हणजे ज्या हळकुंडाला कोंब फुटलेले असतात तर असं हळकुंड नेहमी ओटीमध्ये घ्यावे, त्यामुळे लेकूरवाळे हळकुंड घ्यायचं आहे. यानंतर एक फळ किंवा 5 फळे घ्यायची आहेत. साहित्य व्यवस्थित असावं, किडलेलं साहित्य किंवा खराब झालेलं साहित्य आपल्याला ओटीसाठी अजिबात वापरायचं नाही. यानंतर गजरा किंवा वेणी घ्यायची आहे. 11 रुपये, 51 रुपये, तुम्ही यथाशक्ती दक्षिणासुद्धा ओटीमध्ये ठेवायची आहे. 6 हिरव्या काचेच्या बांगड्या घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही इतर सौभाग्यवान जसं की टिकली पॉकेट, नेल पेंट, हळदी कुंकू करंडा, नथ, तर 16 शृंगारापैकी कोणतीही एक वस्तू घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला तांबूल घ्यायचा आहे, म्हणजे पानाचा जो विडा आहे तर तो घ्यायचा आहे. पानाच्या दुकानावरती जाऊन जर आपण देवीसाठी तांबूल द्या म्हटलं तर ते देतात, किंवा मग तुम्ही 2 विड्याची पाने आणि त्यावरती एक सुपारी, तर असा जरी विडा घेतला तरी सुद्धा चालेल. आणि अशा प्रकारे ही ओटी जी आहे तर ती आपल्याला सर्वप्रथम एका ताटामध्ये तयार करायची आहे.
यानंतर प्रथम स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही ओटी जी आपण ताटामध्ये तयार केलेली आहे तर यामध्ये नारळ जो आपण ठेवलेला आहे तर नारळाची जी शेंडी आहे तर ती देवाकडे आपल्याला असावी अशा पद्धतीने ही ओटी तयार करायची आहे. यानंतर काय करायचं आहे तर जी कोणी स्त्री ही ओटी भरणार आहे तर तिने या ओटीवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि हे जे ताट आहे तर ते उचलून आपल्याला आपल्या छातीजवळ न्यायचं आहे. आपल्या हृदयाजवळ हे ताट धरायचं आहे आणि कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, प्रार्थना करायची आहे की हे कुलस्वामिनी, मी तुझी ओटी भरत आहे, तिचा स्वीकार कर. ओटीमध्ये जर काही कमी असेल, न कळतपणे काही चुकले असेल तर माफ कर. तर असे म्हणून ही ताटातील जी ओटी आहे तर ती आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. किंवा तुम्ही काय करा, हातामध्ये जेव्हा आपण ओटी घेतो तर तेव्हा त्यातील एखादं साहित्य खाली पडण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्या मनामध्ये उगीच शंका निर्माण होते. त्यामुळे ताटासह ही जी ओटी आहे तर ती तुम्ही कुलदेवीसमोर तिच्या चरणाजवळ ठेवायची आहे. तर अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्या श्रावणी अष्टमी आहे तर घरच्या घरी तुम्ही कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता. तसेच कुलदेवीला आशीर्वाद सुद्धा मागायचा आहे की आम्हा सर्वांचे कल्याण कर, घरामध्ये सुखसमृद्धी नांदू दे आणि ओटी भरताना जर काही चुकभूल झाली असेल तर मला क्षमा कर, अशी क्षमा प्रार्थना सुद्धा आपल्याला करायची आहे. आता ज्या कोणी गरोदर आहेत तर त्यांनी मात्र ही ओटी भरायची नाही, कारण ऑलरेडी आपली ओटी भरलेली असते, कारण आपल्या ओटीमध्ये बाळ असते, म्हणून देवीची किंवा इतर स्त्रीची ओटी ही गर्भवतींनी कधीही भरू नये, त्यामुळे गरोदर स्त्रियांनी ही ओटी भरायची नाही. परंतु इतर ज्या कोणी आहेत तर त्या ही ओटी भरू शकतात. तुम्हाला पिरियड असतील, सुतक असेल तरीसुद्धा ही ओटी जी आहे तर ती भरता येणार नाही. मग तुम्ही काय करू शकता तर श्रावणातील पुढचे जे शुक्रवार आहेत तर त्या शुक्रवारी अशा प्रकारे कुलदेवीची ओटी जी आहे तर ती नक्की भरू शकता. या ओटीमध्ये तांबूल म्हणजे पानाचा विडा हा असायलाच हवा, कारण याशिवाय ओटी जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते. आणि ही जी ओटी आहे तर ती तुम्ही नंतर कधी जेव्हा तुमच्या मूळ स्थानावरती जाल तर तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी नेऊन तुमच्या कुलदेवीला अर्पण करू शकता किंवा एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलावून तिला जरी ही ओटी दिली तरीसुद्धा चालेल.